आपको यहाँ पे जानने का प्रयास करेंगे कुछ, क्या किस प्रकार है. एक मिनिट सर, जय भीम.
जय भीम सर.
कुठून आलात?
औरंगाबाद.
अच्छा, कुठला ग्रुप आहे हा?
हा आमचा जो ग्रुप आहे महाराष्ट्रामध्ये, अवघ्या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी त्या अन्याय अत्याचाराचा विरोध म्हणून, त्या अन्याय अत्याचाराच्या मुळावर उठलेली कुऱ्हाड म्हणून आम्ही पॅन्थर म्हणून काम करतो. आदरणीय नामांतर नेते गंगाधरजी गाडे साहेब, आम्ही त्यांच्या विचारापासून प्रेरित झालेलो कार्यकर्ते आहेत व या ठिकाणी जे विद्यापीठाच्या अंतर्गत नामांतर स्मारक, शहीदांचं स्मारक ज्याचं काम चालू होतं, या ठिकाणच्या मनुवाद्याच्या माध्यमातून ते थांबवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आमच्या मनामध्ये तो दुःख आणि आक्रोश आहे. आमची मनातली अशी भावना होती की येणाऱ्या वर्षी आम्ही सर्व भीमसैनिक अनुयायी यांनी नामांतर स्मारकाला नमन करावं, वंदन करावं. मात्र या जातीवादी सरकार, या जातीवादी काही लोकांच्या माध्यमातून ते काम थांबवण्यात आलेलं आहे. मात्र आज आनंदाचा दिवस आहे. आज 17 वर्षाच्या संघर्षानंतर आदरणीय नेते गंगाधरजी गाडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव कुठंतरी अनेक बलिदान झाल्यानंतर आम्हाला मिळालेलं आहे. हा दुःखाचाही दिवस आहे, मात्र हा आनंदाचा सुद्धा दिवस आहे. मी आपल्या माध्यमातून भारतातील सर्व बांधवाला, भगिनींना आजच्या नामांतर दिनाच्या शुभेच्छा देतो आणि प्रयत्न हाच असेल की जे स्मारक थांबलेलं आहे त्या स्मारकाचं काम येणाऱ्या वर्षी महाराष्ट्रभरातून, भारताभरातून जे आमचे बांधव येतात त्यांना त्या स्मारकाला नमन होण्याची एक संधी मिळावा यासाठी हा संघर्ष आमचा चालू आहे.
इथे जे लोक पूर्ण भारतातून आणि महाराष्ट्रातून येत आहेत, इथे सुविधा नाही आहेत, अनेक शौचालयाची व्यवस्था नाही, बाथरूम म्हणजे या ठिकाणी मूत्रीघरं वगैरे नाही आहेत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. काय डिमांड राहील तुमची इथल्या महानगरपालिकेला की जशी चैत्यभूमीला किंवा दीक्षाभूमीला तिथल्या महानगरपालिकेच्या वतीने व्यवस्था होते तशा पद्धतीची व्यवस्था इथे या छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेच्या वतीने होताना दिसत नाहीये?
हे बघा साहेब, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जे राजकारणी आमदार आणि खासदार आहेत ते त्या माणसाचे कार्यकर्ते आहेत ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव विद्यापीठाला देता येणार नाही असा स्पष्ट विरोध केला होता. असल्या